वासाच्या दुधाच्या दरात दुपटीने वाढ तसेच विविध विषयातील सर्व विषयांना एकमताने मंजुरी देत कोल्हापूर जिल्हा गोकुळ दूध उत्पादक संघाची सदुसष्टवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. Five star M I D C येथील संघाच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना स्थळावर ही सभा संपन्न झाली. विषय पत्रिकेवरील चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी वाचन केले, त्याला एकमुखाने पाठिंबा देत सर्व विषय मंजूर करण्यात आले. मात्र गोकुळ दूध संघातील संचालक श्रमिका महाडिक यांनी नाराजी व्यक्त करत आपल्या प्रश्नांची उत्तरे समाधानकारक नसल्याचे त्यांनी माध्यमांना सांगितले. महायुतीचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांची शाहू आघाडी म्हणून सत्ता आहे. सर्वप्रथम मागील वर्षी विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींचं निधन झालेल्यांना आदरांजली वाहण्यात आली. या त्यानंतर सभेला सुरुवात झाली. मुश्रीफ आणि पाटील गटाच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केल्या. ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, माजी अध्यक्ष अरुण कुमार डोंगळे, संचालक अजित नरके, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, बयाजी शेळके तसेच अन्य संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला बघायला मिळालं ही ठरवून केलेली हुल्लडबाजी आहे. नेहमीप्रमाणे सभा गुंडाळलेली आहे. माझे प्रश्न जाऊ दे, पण ज्येष्ठ सभासद हे मगासपासून इथे उभे आहेत कंटिन्युअस, त्यांचा एकही प्रश्न ऐकून घेण्यात आला नाही. माझा आक्षेप नोंदवण्यासाठी माईक देण्यात आला, पण तो आक्षेप सुद्धा तिथे ऐकून घेण्यात आला नाही. त्यांनी काहीतरी थातूर मातूर एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न केला, पोट नियम दुरुस्ती का करताय, पण ते एक्सप्लेनेशन मला मंजूर नाहीये, म्हणूनच सर्वसाधारण सभेमध्ये मला त्याचा आक्षेप मांडायचा होता. पण सर्वसाधारणमध्ये जरी त्यांनी हा विषय रेटून गेला असला तरी हा शेवट नाही, याच्यावरती अजून राज्य शासनाकडे जाईल, याच्यावरती पूर्ण प्रोसेस आहे. मी वरपर्यंत याचं एक्सप्लेनेशन मागणार आहे. मला आजही एकवीसशे पंचवीस संचालक करण्यावरती यांच्याकडून रीतसर एक्सप्लेनेशन मिळालेलं नाहीये किंवा समाधानकारक उत्तर मिळालेलं नाहीये. दुसरी गोष्ट, त्यांना जी माझ्याकडनं सहकार्याची अपेक्षा होती ती मी केलेली आहे, माझ्या लोकांनी केलेली आहे. त्यामुळे शब्द न पाळणारं कोण आहे आणि शब्द पाळणारं कोण आहे हे आज अखंड मला वाटतंय सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यांनी जे सांगितलं ना की प्रश्न तुम्ही लेखी द्या, लेखी प्रश्न द्यायचे होते ते आम्ही लेखी दिले होते. जे काही आम्हाला सर्वसाधारण सभेमध्ये प्रश्न विचारायचे असतात ते तुम्ही विचारून देणं अपेक्षित असतं. मी म्हणते माझे तर जाऊ दे, मी तर उद्या बोर्डामध्ये सुद्धा त्यांना विचारेन, पण मग सभासदांची काय चूक आहे? तुम्ही म्हटलेला सभासदांचे प्रश्न ऐकून घेणार, तीन तीन तास चालवणार, तीन तासापैकी अडीच तास तर चेअरमन बोलतात आणि मग एम डी बोलतात, सभासद कधी बोलायचे? मागचे तर सभासद सगळे उठून गेले. तुम्ही अडीच अडीच तास जर एकटेच भाषण करायला लागला तर लोक कंटाळणार. लोक सकाळपासून येऊन बसतात. भुदरगड वगैरे खूप लांब लांबनं लोक येतात, चंदगड भुदरगड असतील, राधानगरी असतील, हे लांब लांबनं लोक आलेली असतात आणि सकाळी लवकर येऊन बसलेली असतात. तुम्ही जे लेखी प्रश्न उत्तरं वाचताय त्याच्या आधी जर सभासदांना बोलायची संधी दिली असती, त्यांच्या शंकेचं निरसन इथं केलं असतं, कारण संपूर्ण प्रशासन वरती बसलेलं असतं.
सभेमध्ये कारभाराची माहिती सगळ्या सभासदांनी चार वर्षानंतर एक वर्ष का असताना ते ऐकून घेतली, त्याबद्दल सर्व दूध उत्पादक सभासदांचं मनापासून आभार.
पण
ठीक आहे, माईक माईक चालू.
सर, बूम खाली घ्या ना.
अरे, माईक खाली घे.
माईक खालीच दिलेला होता आणि सगळ्यांची प्रश्नाची उत्तरं जी आली होती ते सगळ्या एम डी साहेबांनी
दुर्वा, दुर्वा खाली, दुर्वा, दुर्वा, मोबाईल खाली.
आम्ही सांगितलंय त्यांना, मी आवाहन केलंय की तुमचे जे काही असेल तो लेखी द्या आणि तुम्हाला संचालक मंडळाच्या आमच्या मिटिंगमध्ये तुमचं समाधान उत्तर देऊ.